आमदार शशिकांत शिंदे लोकांसाठी काम करणारा, वेळ देणारा मी कार्यकर्ता. मी लोकांसाठी काम करणार व वेळ देणारा कार्यकर्ता आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण व शरद पवार यांच्या विचारांचा आपल्या हक्काचा माणूस म्हणून पंचवीस वर्ष आमदारही राहिलेलो आहे. माथाडीचा कायदा उद्ध्वस्त करण्याचा डाव भाजप सरकार करत आहे. याबाबत दिल्लीमध्ये मी आवाज उठवणार असल्याची ग्वाही सातारा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांनी दिली. कोंढावळे, तालुका वाई येथील प्रचार सभेत ते बोलत होते. वाईच्या पश्चिम दऱ्याखोऱ्यातील जनतेशी आमदार शिंदे यांनी संवाद साधलाय. यावेळी पंचायत समितीचे माजी उपसभापती भैया डोंगरे, राजेंद्र शेलार, संतोष कोंढाळकर, संतोष कळंबे, अण्णा पाटील, जयदीप शिंदे, डॉक्टर नितीन सावंत, विजय पिसाळ, संतोष ननावरे, रमेश गायकवाड उपस्थित होते. आमदार शशिकांत शिंदे म्हणाले, शरद पवार यांच्या भक्कम पाठिंब्यामुळे माथाडीच्या जीवनात वैभव निर्माण झाले. या वैभवामुळे अनेक कुटुंबे भक्कम व आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेली आहेत.
आम्ही घाबरत नाही. घाबरलो असतो तर आपण, आणि माझ्यावर आरोप काय चार हजार कोटी, आणि मी लगेच बीजेपी मध्ये गेलो असतो ना. एवढ्या कोटीचा जर आरोप असेल तर मी बीजेपी मध्ये गेलो नसतो का? निर्मासारखा स्वच्छ झालो असतो. असो, ते काम त्यांचं करत राहतील, आपण आपलं काम करत राहू.